Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game, and the name of the game is
My game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर काय आहे. इकडे पहा, इथे मी आकृती बनवलेली आहे, बरोबर? या आकृतीच्या आतमध्ये हा छोटासा बाहुला जाऊन बसलेला आहे. हा, बघा, हा त्रिकोण दिसतोय की नाही? या त्रिकोणाच्या मध्ये कोण बसलेला आहे?
हो. बाहुला.
हा, तर तुम्हाला ती जी डॉल आहे ती त्या त्रिकोणाच्या बाहेर आणायची आहे, पण बाहुलीला हात लावायचा नाही.
नाही.
त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळतील दोनच. दोन चान्स मिळवायचे आणि हा जो बाहुला आहे किंवा डॉल म्हणा, डॉल आहे, ती काय व्हायला पाहिजे? त्रिकोणाच्या बाहेर यायला पाहिजे.
पाहिजे.
आणि ही जी आकृती आहे अशीच आकृती तयार असायला हवी, आकृती पण बदलायची नाही.
नाही.
समजला गेम?
यस.
ओके, चला परीपासून सुरू करूया. परी, तुझ्याकडे दोन चान्स असणार आहे बेटा. ओके, स्टार्ट बेटा. ओके, पहिला चान्स आहे. आणखीन एक चान्स आहे परी तुझ्याकडे. ओके परी, बघ आता डॉल तर आली आहे बाहेर त्रिकोणाच्या, पण मी जसं आकृती सांगितली होती तशीच आकृती तयार झाली का पुन्हा?
नाही.
नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिक बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे कार्तिकीचा. Okay, and second chance Kartiki. Okay Kartiki बेटा, कार्तिकीने बघा इकडे दोन त्रिकोण बनवले कार्तिकी, है की नाही? बाहुला बाहेर आलाय, पण मी सांगितलं होता तसंच आकृती सेम तयार झाली नाही. चल काय हरकत नाही बेटा, छान प्रयत्न होता तुझा कार्तिकी. पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके समृद्धी, फर्स्ट चान्स आहे हा. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे समृद्धी.
ओके समृद्धी, बघा तू डॉल बाहेर आलेली नाहीये तुझी ही, है की नाही? डॉल या परत आली इकडे या डायग्रॅममध्ये, है की नाही? म्हणजे या आकृतीमध्ये आपल्याला ही डॉल कुठे यायला पाहिजे? बाहेर यायला पाहिजे होती. ओके, आणि मी जसं सांगितलंय तसा आकार पण तिचा तयार झालेला नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवा. बघूया बाकीच्यांना जमतंय का. पार्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके, पार्वतीचा पहिला चान्स आहे हा. ओके, आणखीन एक चान्स आहे पार्वती. ओके पार्वती, पार्वतीला जमलं का? नाही. चला काही हरकत नाही पार्वती, तो जो डॉल आहे ती आकृतीच्या बाहेर तर आली आहे, पण पुन्हा तशीच आकृती तयार झाली का?
नाही.
नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. बघूया आपण इतरांना जमतंय का. काव्या बेटा रेडी?
हो teacher.
Okay start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे काव्या तुझा हा, and second chance. Okay Kavya, काव्याने तर वेगळीच आकृती तयार केली आहे ना काव्या? मी काय म्हटलं होतं, पुन्हा आहे तशीच आकृती तयार व्हायला पाहिजे आणि डॉल पण आकृतीच्या बाहेर यायला पाहिजे त्रिकोणाच्या. ओके चला, प्रयत्न तर तिने छान केला, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. आदित्य बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा आदित्यचा, आणखीन एक चान्स आहे आदित्य तुझ्याकडे. कुठे ठेवणार आहेस बघ आदित्य, विचार कर. ओके चला, आदित्यने इकडे ठेवलेली आहे. आदित्य, त्रिकोणाच्या बाहेर आली आहे डॉल, पण पुन्हा तशी आकृती तयार झाली नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा आर्यन तुझा, आणि हा सेकंड चान्स आहे. आर्यन, डॉल तर बाहेर आली बरं का, तुझ्या त्रिकोणाच्या बाहेर आली, करेक्ट, पण पुन्हा तसंच आकृती तयार झाली नाही ना बाळा. मी जशी आकृती बनवली होती की नाही, ती आकृती तयार नाही झाली म्हणून ठीक आहे, पण छान प्रयत्न होता तुझा बाळा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवा. Samarth, are you ready?
Yes teacher.
Okay then start बेटा. दोन चान्स आहे तुझ्याकडे. Okay, first chance and the last chance. Okay Samarth बाळा, डॉल तर बाहेर आली, परंतु पुन्हा तशी आकृती तयार झाली का?
नाही.
नाही. चलो वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. अनु बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत तुझ्याकडे Anuradha. Okay, first chance and second chance.
अनुराधा, जमलं का बाळा तुला? नाही जमलं. चल, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. Okay, fast. अरे डॉलला नाही हलवायचं समर्थ बाळा, आपण डॉलला नाही हलवू शकत. डॉलला न हलवता आपल्याला 2 चान्स आहेत. डॉल आपल्याला त्रिकोणाच्या बाहेर आणायची आहे. Okay, first chance. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. ओके, चला समर्थने असं बनवलंय. समर्थ बाळा, पण पुन्हा तसा आकार तयार झाला का? मी जशी आकृती बनवली होती ना तशीच तयार व्हायला पाहिजे होती. चला, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. Okay, 2 chance आहेत शिवराज तुझ्याकडे. Okay, first chance and second. सावकाश कर नाही एवढी घाई काय आहे? ओके, शिवराजची डॉल तर बाहेर आली बघा आकृतीच्या, परंतु पुन्हा तसा आकार तयार झालेला नाही. जसं मी बनवली होती की नाही ती आकृती, ती आकृती तयार झाली नाही शिवराज. छान प्रयत्न होता बाळा तुझा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. भार्गवी बेटा रेडी?
Yes.
Okay, start बेटा. 2 चान्स आहेत भार्गवी तुझ्याकडे. विचार कर की आकृती त्रिकोणाच्या बाहेर आली पाहिजे आणि पुन्हा तशीच आकृती तयार झाली पाहिजे. चला, पहिला चान्स आहे हा भार्गवीचा. ओके, आणि आणखीन एक चान्स आहे भार्गवी, लास्ट चान्स. बघूया भार्गवीला जमतंय का. कुठे ठेवणार बघ, विचार कर. का हसती भार्गवी? <laughs> भार्गवीला फार हसायला येत आहे ना भार्गवी? <laughs> आठवत नाही आता. <laughs> ओके, परत पहिल्यापासून करते का? ठीक आहे. ओके, चल. ओके, फर्स्ट चान्स आहे भार्गवी हा, आता परत चान्स नाही मिळणार तुला. ओके, पुन्हा तशीच आकृती तयार व्हायला पाहिजे. भार्गवी, पुन्हा तशी आकृती तयार झाली का बेटा? नाही झाली. आणि ही जी बाहुली आहे ती पण बाहेर आली का? ती त्रिकोणाच्या बाहेर आली पण ह्या कोणाच्या आतमध्येच राहिली.
नाही.
ठीक आहे, चलो काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. बघूया इतरांना चान्स देऊया. श्रीषा बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत हा श्रीषा. Okay, first chance.
आणखीन एक चान्स आहे. श्रीषा, तू थोडीशी जवळ आली उत्तराच्या, एवढं लक्षात ठेव. फक्त तू एक परफेक्ट स्टिक उचल तर तू जिंकशील. विचार कर, विचार. चला, दोन चान्स झालेले आहे श्रीषाचे. तू थोडीशी जवळ होती उत्तराच्या श्रीषा. चल, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव, काही हरकत नाही. स्वानंदी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. चला, तुला श्रीषाने थोडी हिंट दिली आहे स्वानंदी, तू आता बरोबर करणं अपेक्षित आहे. ओके, फर्स्ट चान्स आहे आणि आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. बघूया स्वानंदीला जमतंय का. कुठे ठेवणार आहेस बघ, विचार कर. कुठे ठेवते स्वानंदी? ओके, स्वानंदीला जमलं का तसं पुन्हा आकार तयार करायला? नाही. चल, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. श्रावणी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा श्रावणीचा अँड सेकंड चान्स श्रावणीनी <laughs> पुन्हा तशी आकृती तयार झाली का श्रावणी?
नाही.
नाही. चला, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. डुग्गू बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता डुगूला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स आहे हा डुगू. इथपर्यंत सगळ्यांना जमतंय बरोबर, पण पुढचं जमत नाही त्यांना. ओके, सेकंड चान्स झालेला आहे तिचा. ठीक आहे, चला. पुन्हा तशीच आकृती बनली का डुगू?
नाही.
नाही बनली. डॉल तर बाहेर आली पण पुन्हा तशी आकृती तयार नाही झाली. ठीक आहे, चला, काही हरकत नाही, तुझा प्रयत्न छान होता. Pankaj, are you ready?
हो टीचर.
ओके, फारच कॉन्फिडन्स आहे पंकजला, आहे ना पंकज? ओके, चला, फर्स्ट चान्स आहे तुझा पंकज. ओके, इथपर्यंत तर सगळ्यांना समजलंच होतं ऑलरेडी. सेकंड स्टिक कुठे ठेवायची हे थोडंसं विचार करण्याला लावणारी गोष्ट आहे. ओके, कुठे ठेवायची आता? ठेव. ओ, excellent work as usual Pankaj, खरंच ब्रिलियंट मुलगा आहे. बघा, डॉल जी आहे ती बरोबर या ट्रायंगल होत आहे की नाही, ट्रायंगलच्या बाहेर पण आलेली आहे आणि पुन्हा तसाच आहे की नाही आकार तयार झालेला आहे, पुन्हा तीच आकृती तयार झालेली आहे. Excellent work and congratulations. Winner of the game is, clap for Pankaj.
एक दोन बढिया, एक दोन चार.
खरंच तुझं जेवढं कौतुक करावं ना पंकज, तेवढं खरंच थोडं आहे. कसं काय जमतं रे बाळा तुला हे सगळं?
तिथं फक्त डोकं लावायचं असतं.
हां, डोकं लावायला लागतं नाही का? पण यांच्याकडे डोकं नाही आहे का मग? आहे की यांच्याकडे पण, पण ते थोडासा वापर कमी करतात ना डोक्याचा, म्हणून त्यांना पटकन सॉल्व्ह होत नाही, की नाही पंकज? चला, खूप छान प्रयत्न होता पंकज तुझा. त्याने बघा सगळ्यांनी ज्या चुका केल्या त्या रिपीट न करता त्या चुकांमधून त्यांनी सुधार करून त्याचं उत्तर शोधलेलं आहे. लक्षात घ्या, कायम आयुष्यामध्ये सुद्धा इतरांनी ज्या चुका केलेल्या आहेत त्या न करता त्या सुधारून आपण यशाच्या शिखरापर्यंत पोहोचायचं असतं. समजलं? Okay, very good and excellent work once again. Congratulations. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.